नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News.
राज्यातील लाडक्या बहिणी झाल्या आनंदी, त्यांना देवाभाऊंकडून मिळाले 3000 रुपयांची हक्काची भेट. मुलांचे शिक्षण, घरातील अडीअडचणी, स्वतःची आवडनिवड यासाठी ही हक्काची रक्कम लाडक्या बहिणींसाठी.
आदरणीय सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व मुख्यमंत्री देवेंद्र साहेब प्रमाणे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, मी आपल्या सर्वांचं मनापासून धन्यवाद मानते, कारण आपण जी लाडकी बहीण योजना आणली तर अतिशय सुंदर अशी योजना आहे आणि ह्या योजनामुळं आज कितीतरी माता भगिनी ज्या गरीब कुटुंबातील आहे, ज्या महिला रोज कामाला जातात, काही महिलांची आर्थिक परिस्थिती खूप डाऊन आहे आणि त्या माता भगिनींना तुमच्या योजनेमुळे खरंच लाडकी बहीण योजना तुम्ही त्यामुळे अनेक माता भगिनी आपल्या स्थितीला जो हातभार लावला त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद मानते. देवेंद्रजी फडणवीस अति चांगला क्रम आहे जो राबवला त्याबद्दल आज कितीतरी महिला आमच्या संगमनेर तालुक्याच्या वारकरी क्रांती सेनेची महाराष्ट्र महिला प्रदेश अध्यक्ष आहे म्हणून मी महाराष्ट्राच्या महिला वतीनं धन्यवाद मानते. असंच महिलांना कार्य व्हावं आणि खरंच आज रक्षाबंधन सण आहे आणि रक्षाबंधन सणाला कितीतरी माता भगिनींना कोणाचे हात पसरावे की आम्हाला रक्षाचा सण आहे असतील त्यांना त्यांच्याकडे हात करावा लागत, आमच्या भावाला घ्यायची, दिवाळीचा सणाला आम्हाला वाट्या करून घ्यायचे जायचे म्हणून तरी पुढे त्यांना गावं लागत होते किंवा दोन मागावं लागत होते. आज आधी देवेंद्रजी साहेब तुम्ही जी योजना आणली तर आज प्रत्येक माता भगिनीच्या खात्यामध्ये पैसे आल्यामुळं कोणत्याच माता भगिनीला कोणा हात पसरायची गरज आली आपल्या भावासाठी आज मागिनी स्वतःच्या खात्यामध्ये पैसे आल्यामुळे त्यांनी स्वतःच्या पदरच्या राख्या घेऊन स्वाभिमानाने आज भावाकडे ओवाळायला जातात. जर काही भगिनींना जर भाऊ नसेल तर त्या माय माऊलीला आता वाईट वाटणार नाही, कारण ती सांगू शकते की माझ्या भावाने खात्यामध्ये मला पाठवले आहे, कुठल्या आता कमी वाटणार, कारण त्या परिवारासोबत सांगू शकते मला त्या भावाकडून माझेवाले 3000 रुपये आलेले आहे आणि मी लाडकी बहीण आहे राज्याची म्हणून स्वाभिमानाने सांगू शकतात. म्हणून उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस शिंदे साहेब आपले सर्वांची मी मनापासून धन्यवाद मानते आणि ह्या योजनेचा अभिनंदन करते. रामकृष्ण.
मी अमृता कोळपकर. नारळी पौर्णिमेच्या व रक्षाबंधनच्या सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या माध्यमातून असंख्य महिलांच्या खात्यावर रक्षाबंधनचं गिफ्ट म्हणून 3000 रुपये जमा झाले. अशा सर्व महिलांच्या वतीने मी महायुती सरकारमधले मुख्यमंत्री शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या सर्वांचे मी या महिलांच्या वतीने आभार व्यक्त करते. ज्या महिलांचा अर्ज बाकी आहे त्यांनी घाबरून न जाता जी मुदत आपल्याला दिली होती 31 ऑगस्टची, ती मुदत आता वाढवण्यात आली आहे, तरी आपणही अर्ज करावा. आपले काही कागदपत्र अपूर्ण असेल ते कागदपत्र पूर्ण करा. घाबरून न जाता आपलं KYC पूर्ण करून आपणही त्या योजनेचा लाभ घ्यावा. कारण राज्याचे तिन्ही मंत्री, त्यात उपमुख्यमंत्री असो, मुख्यमंत्री असो, यांचे सर्वांचं एकच ध्येय आहे की माझ्या सर्व माता भगिनींना या योजनेचा लाभ मिळावा. त्यामुळे घाबरून न जाता आपणही अर्ज करा, आपणही या योजनेचा लाभ घ्यावा.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महायुतीच्या निर्णयाने आज राज्यातील बहिणी आनंदी दिसत आहेत व याबाबत त्यांनी आपलं मत व भावना कशा प्रकारे व्यक्त केल्या ते आपण पाहिलंय.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.